पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकडे आहे, कधी पवारांच्या पुढे झुकला नाही आणि कधी झुकणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल, कधी झुकलो नाही त्या बारामतीच्या पुढे. हा एकमेव गडी आहे, कधी बारामतीची पायरी शिवला नाही. सांगलीत गेलं तरी गोरे, सोलापुरात गेला तरी गोरे, धाराशिवला गेला तरी गोरे, साताऱ्यात आला तरी गोरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं डॉक्टर साहेब, दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नको. आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही. म्हणून मी सांगितलं, अशी वेळ येऊ देऊ नका इथं याची
वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. Satara news च्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मंत्री झाल्यानंतर मतदारसंघातील आंधळी गटाच्या वतीने जयकुमार गोरेंचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. जयकुमार गोरे यांच्यावरील आरोप प्रकरण झाल्यानंतर ते प्रथमच लोकांसमोर आले. त्यावेळी त्यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे.
की ज्या लोकांच्यावर माझ्या माण खटावच्या मातीनं जिल्ह्यानं प्रचंड प्रेम केलं, अशा बारामतीच्या लोकांना सगळ्यात पहिली कळ झाली लागली आणि जरा वाईट वाटायला लागलं की हा कसा काय करतोय, हा सामान्य कुटुंबातला आहे, साधा माणूस आहे, रेशनिंग दुकानदाराचा पोरगा आहे, हे कसं काय आमदार होऊ शकतो? आमदार झालो हे दहा वर्ष मान्यच केलं नाही त्यांनी. दहा वर्ष गेली आमदार झाला, आता आमदार झालो मान्य झालं, आता मंत्री कसा झाला हे मान्य नाही होत आहे, अजून पण होत नाही. पण यांना माहिती आहे डॉक्टर साहेब, आज तागायत सगळ्या नेत्यांनी त्यांच्यावर तडजोड केली असेल, पण या पश्चिम महाराष्ट्रातला एकमेव फकडे आहे, कधी पवारांच्या पुढे झुकला नाही आणि कधी झुकणार नाही. माझं राजकारण संपलं तरी चालेल, कधी झुकलो नाही त्या बारामतीच्या पुढे. आणि जर मी बारामतीच्या पुढे झुकलो असतो ना, तर माझं आमदारकी सोपी झाली असती, माझी आमदारकी सोपी झाली असती, पण ते आपल्या शेतात पाणी आलं नसतं, आपल्या शेतात पाणी आलं नसतं. जर मी त्यांची गुलामगिरी स्वीकारली असती तर माझ्या माण खटावच्या मातीत पाणी आलं नसतं, माझ्या भागात आज जी विकासाची गंगा वाहते ती कधी वाहिली नसती. कारण बारामतीच्या दारात जाऊन बसल्याशिवाय माझ्या हातात काय राहिलं नसतं. हा एकमेव गडी आहे, कधी बारामतीची पायरी शिवला नाही. दुःख ह्याचं आहे डॉक्टर साहेब, दुःख बाकी काही नाही आहे, दुःख या गोष्टीचं आहे. माझा विरोध त्यांना नाहीच आहे आणि बारामतीला तर बिलकुल नाही, पवारांनाही नाही. माझा विरोध आहे ज्यांनी या माझ्या मातीला पाण्यापासून वंचित ठेवलं ना, ज्यांनी माझ्या मायमाऊलींचा आजपर्यंत पाण्यासाठी तडफडायला लावलं, माझ्या शेतकरी बांधवांना तडफडायला लावलं, माझा विरोध त्यांना आहे.
ज्यांनी माझ्या मातीत पाणी यायला विरोध केला त्यांना माझा विरोध आहे. माझी दुश्मनी ते कुणाशी आहे? ज्यांनी या मातीला पाण्यापासून विकासापासून वंचित ठेवलं त्यांच्याशी आहे. माझी व्यक्तिगत दुश्मनी कुणाशी नाही. काय माझं का त्यांची मुलगी मी पळवून आणली का माझी त्यांनी नेली, काय संबंध आहे माझा त्यांचा? काही संबंध नाही. माझी लढाई ही माझ्या मातीच्या स्वाभिमानाची आहे. आज माझी इथं बहीण अभिमानानं पाण्याकडे बघते आणि सांगते, हे पाणी आमचं आहे, आमच्या शेतामध्ये आले. आता जाल का कुठं टँकर आणायला? टँकर येईल का दारात? आता येईल टँकर दारात? आज माझ्या मायमाऊलीच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे ना, आणि हा आनंद कमवण्यासाठी जयकुमार गोरेनं संघर्ष केलाय, अनेकदा जेलमध्ये गेलाय, पण माझ्या मायमाऊलीचं दुःख हलकं करण्यासाठी गेलाय, बाकी कुठलं काम नव्हतं माझं. मी व्यक्तिगत कामासाठी काही कुणाकडे गेलो नाही. माझ्या व्यक्तिगत कामासाठी माझा संघर्ष झाला नाही. माझा संघर्ष झाला तो आमच्या या मानखटावच्या मातीचा सन्मानाचा संघर्ष झाला. माझ्या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाचा संघर्ष, दुष्काळी भागासाठी माझा संघर्ष झाला. त्यामुळे हा संघर्ष आपण सगळ्यांनी उभा केला आहे आणि हा उभा करत असताना तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. हा जयकुमार गोरे मंत्री झाला, आमदार झाला तर तुमच्यासाठी नाही आहे, तुमच्यासाठी तुमचा भाऊच आहे. मी कायम सांगत आलो की मंत्रीपद भाऊ खूप आशास्वत असते. वाटलं का नाही तुम्हाला तुमच्या भाऊचं मंत्रीपद जातं का नाही? आली का नाही शंका तुम्हाला? आली का नाही सगळ्या बसलेल्या माणसाला शंका आली का नाही सांगा? आली का? हे जाईल राहील हा विषय भाऊ वेगळा आहे, पण ज्या भाऊच्या मागे जी भाऊ पदवी लागली ते कोण काढू शकतं का? सगळा विषय बाजूला ठेवा. आज आपण या सगळ्यांना मला सांगायला मनापासून आनंद होतो की आज आपण प्रचंड ताकदीनं या राज्यामध्ये काम करतोय. पहिल्या दिवशी आपण बघितलं भाऊ, खरी आग कुठं लागली डॉक्टर साहेब? सुदैव माझं बघा, पहिला पहिला कार्यक्रम ग्रामविकास खात्याचा मी घेतला असेल, पहिला कार्यक्रम घेतला, काय दिला असेल पहिल्या कार्यक्रमा दिवशी? या राज्यातल्या वीस लाख लोकांना घरं देण्याचा पहिला निर्णय झाला. वीस लाख घरांना मंजुरी पहिल्या दिवशी, म्हणजे पहिल्या कार्यक्रमात दिली, दिवशी नाही पहिल्या कार्यक्रमात दिली. वीस लाख घरं कशाला म्हणतात? आज अनेक बहात्तर घरं, बहात्तर घरं जी सात वर्षात आली नाही, जी सात वर्षात दहा वर्षात घरं आली नाही, ते आपण एका वर्षात बहात्तर घरं आपण दिली. एका गावात नाही, सगळ्या गावात दिली. वीस लाख घराचा कार्यक्रम झाला. पहिला हप्ता पोचला, कामं चालू झाली. असे अनेक कामं, अनेक निर्णय. आत्ता मग शिक्षक आले बघितलं आपण, सामान्य माणसा कुठे गेला आमचं गुरुजी? एका निर्णयासाठी दोन दोन पाच पाच वर्ष संघर्ष केला. एका बैठकीत निर्णय झाले, त्यांचं काम झालं. आणि जमिनीची माहिती असणारा, जमिनीवर काम करणारा, ग्रामपंचायत ज्याला कळती, पाण्याचं महत्व ज्याला कळतं, रस्त्याचं महत्व ज्याला कळतं, सभामंडपाचं महत्व ज्याला कळतं, ज्याला मंदिराचं महत्व कळतं, असा आमदार झालाय, असा मंत्री झालाय आणि त्याला सगळंच माहिती आहे. आणि भीती याची आहे, याची भीती आहे की हे नेतृत्व जर वाढलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, जर महाराष्ट्रामध्ये हे नेतृत्व वाढलं तर यांचा पक्षच मुळात पाच जिल्ह्यातला आहे आणि पाच जिल्ह्यातलं अस्तित्व सगळ्यात मजबूत असलं, जिथं अस्तित्व होतं तो सातारा जिल्हा, तिथं अस्तित्व ठेवलं नाही, नामशेष झाल्यात घडी. आता तेच सोलापुरात ते होतंय का काय, तेच कोल्हापुरात झाले, सांगलीत होतंय का काय, सांगलीत गेलं तरी गोरे, सोलापुरात गेला तरी गोरे, धाराशिवला गेला तरी गोरे, साताऱ्यात आला तरी गोरे. तेव्हा जळी काष्टी त्यांच्या गोरे दिसतो, दुसरं काय दिसत नव्हतं. म्हणून हे सगळं डॉक्टर राहणार. कुणाचं कुणा कुणावर संकट येतात तो? संकट कुणावर आली? छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आली. संकट कुणावर आली? संकट कुणावर आली? महात्मा फुलेंच्यावर आली, सावित्रीबाईवर आली. संकट कुणावर आली? अहिल्यादेवींच्यावर आली. मी तर त्यांच्या पायाची धूळ आहे, मी पायाची धूळ आहे त्यांच्या. पण जे चांगलं काम करतात त्यांच्यावर संकट येतात. डॉक्टर साहेब, कोण मारेल बाबळीच्या झाडाला दगड सांगा बरं? कोण मारेल दगड? कुणाला मारतात? कुठं मारतात दगड? आंब्याच्या झाडाला मारतात ना, आंबा पडेल म्हणून. हे आंब्याचं झाड आहे, याला दगड नाही मारणार तर कोणाला मारणार? ते हे होत राहणार. मी अजून सांगतो, संघर्ष होत राहणार, हे थांबणार नाही माझ्यासाठी. पण संघर्षातून वाट काढायची ज्याची क्षमता असते ना, तोच पुढे जातो. आणि ती क्षमता घेऊन जयकुमार गोरे जन्माला आलाय. तर झालं असं, छत्रपती शिवाजी महाराजांची काही वाक्य मी ऐकली नाही, थोडा माझा अभ्यास त्याचा कमी पडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं डॉक्टर साहेब, दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नको. काय काय सांगितलं होतं महाराजांनी? दुश्मनाला अर्धा कच्चा सोडू नका, दुश्मनावर दयामया दाखवू नका. माझं चुकलं इथंच, माझं चुकलं इथंच. मी माझ्या कधीही विरोधकांना त्रास दिला नाही. अनेकदा माझ्यावर संकट आणली, अनेकदा केसेस घातल्या, तरी ती परिस्थितीतनं बाहेर पडलो की पुन्हा जाऊ दे मरू दे, झाला असेल केला असेल हे म्हणत राहिलो. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना आता आता मी निर्णय घेतला आहे, आता मी निर्णय घेतला आहे, आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही. आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही. आता कार्यक्रम केल्याशिवाय सुट्टी नाही. काय झालं असं वाटतं, हे जीवन राहिलं की पुन्हा फणी काढते, पुन्हा फणी काढते, म्हणजे काय कुणाचा खून नाही करणार मी. <laughs> म्हणजे जीवन जीवन म्हणणार तुम्ही म्हणणार खून बी करतो, पण त्याला पुन्हा त्रास द्यायचा मापाचा ठेवायचा नाही, एवढं पक्क. मग मी सांगितलं अनेकदा, आणि बऱ्याचदा डॉक्टर साहेब होते, शेवटी काय असतं, वेळ यायला लागते आणि वेळ आल्याशिवाय या सगळ्या गोष्टी घडत नाहीत. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, अनेकदा मी म्हणतो बाबा आपण कुणाच्या नादी लागत नाही. काय मी म्हणतो की आपण कुणाच्या नादी लागायचं नाही, लागत कधी मी. माझ्या विरोधकांनी सांगू दे की जयकुमार गोरेंनी त्याला कधी त्रास दिलाय, सांगू दे कोणी, अगदी कुणीही सांगू दे की त्याला मी त्याचं नुकसान केलंय. ते माझ्या उपर गुंड गुंड म्हणून तर आता पाक अख्ख्या महाराष्ट्रात मला गुंड केलाय, अख्ख्या महाराष्ट्रात गुंड केला. आणि हे असली घाण भाषा वापरून माझ्यावर बोलतात. जर मी गुंड असतो तर यांची जीभ नसती का स्टेजवर जाऊन काढली? एवढं घाण बोलतात, गुंड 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 सांगतात, एवढं बेकार बोलतात. मला नाही वाटत, तरी मला एवढं सहन केलं तरी मलाच म्हणतात आणि मी गुंड आहे, पण माहिती नाही काय. पण माझं एवढंच म्हणणं आहे की परिस्थिती शेवटी कुणी एक विचार करायचा असतो की मांजर सुद्धा माहिती आहे तुम्हाला, मांजर मांजर आहे ना घरात तुमच्या, दार लावून एकदा मांजराला मारून बघा कसं होते. एकदा दार बंद करा आणि मांजराला बाहेर जायला जागा ठेवू नका आणि मांजराच्या मागे लागा, बघा काय होते. काय होतंय? येतं ना इथे येते, इथं कुठे येते? खाली बिली चावत नाही, इथे येते. म्हणून मी सांगितलं अशी वेळ येऊ देऊ नका की इथं यायची, आता आली आहे. म्हणून बाकी सगळं जाऊ द्या, पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेन, विकासाच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत डॉक्टर साहेब मी शब्द दिला आहे. साडेतीन वर्षात माझ्या मतदारसंघातली दोन गावं सोडलं तर एकही गाव असं राहणार नाही जिथं पाणी पोचलं नाही. माझा शब्द आहे, त्या शब्दात कधी जयकुमार गोरे मागे गेला नाही. दादा बोलता बोलता सांगितलं, कोळकजाईवाले चिंता करता तिकडं कसं होणार आहे, भांडवलाचे चिंता करता आमचं होणार आहे का नाही, तेलदरावाला म्हणतोय आमचं जमणार आहे का नाही, पांढरवाडीवाला म्हणतोय आमचं कसं होणार आहे. काही नाही, साडेतीन वर्षाच्या आत यातल्या प्रत्येक गावाला जयकुमार गोरे पाणी देणार, लक्षात ठेवा.
प्रत्येक गावाला जो शब्द दिलाय त्या शब्दात कधी माघारी नाही आलो, नाही कधी येणार. आणि माझा जन्मच मुळात यासाठी झालाय. आणि माझ्या आयुष्याचं सर्वोच्च स्थान, ज्या स्थानाची मी अपेक्षा केली होती ना डॉक्टर साहेब, परमेश्वराने मला दिलंय. आता मी चिंता करत नाही कशाची, आता सेवा करायची वेळ आलेली आहे. आता जी संधी आपल्याला मिळाली त्या संधीतनं लोकांची सेवा करायची वेळ आलेली आहे. आतापर्यंत मतदारसंघाची सेवा केली, आता राज्याची सेवा करायची वेळ आलेली आहे. मी धन्यवाद देईन माझ्या भारतीय जनता पक्षाला की ज्या पक्षानं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाला संधी दिली. धन्यवाद देईन त्या माझ्या नेतृत्वाला, आदरणीय devendra fadanavis साहेबांना, की त्यांनी मला त्या राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. नाही तर कोण हो, कारखान्याचा चेअरमन बघतात, खासदार आमदाराचा पोरगा बघतात. ही संधी दुसरीकडे मिळू शकत नाही, भारतीय जनता पक्षात मिळू शकते. तर जी संधी आपल्याला मिळालेली आहे, आता आपण बघतो ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण बघतो, तर आता असं एक काम नाही की जे ग्रामविकास खात्यातनं होत नाही. एक काम नाही असं, रस्ता ग्रामविकास खात्यातनंच होतो, मंदिराचं काम ग्रामविकास खात्यातनं होतं, ग्रामपंचायतीचं काम ग्रामविकास खात्यातनं होतं, महिला बचत गटाचं काम ग्रामविकास खात्यातनंच होतं, सगळे उमेद बिमेद बचत गट सगळे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.